कोल्हापुरातील उभा मारुती चौक ते साकोली कॉर्नर या रस्त्यावर चॅनलचं काम सुरू आहे. गांधी मैदानात साचलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी हे चॅनल बनवण्यात येत आहे. त्यासाठी रस्त्याचं खोदकाम करण्यात आलंय, पण गेल्या दीड महिन्यांपासून हे काम रेंगाळलंय. त्यामुळं रस्ता उकरलेल्या खड्ड्यात प्रचंड पाणी साचून एक वेगळीच समस्या निर्माण झाली आहे. सांडपाणी साचून राहिल्यानं दुर्गंधी आणि छोट्या मोठ्या कीटकांचा उपद्रव होतोय, तर वारंवार वाहतूक कोंडी होत असून अपघाताची शक्यता वाढली आहे. चॅनलचं हे काम महापालिका कधी पूर्ण करणार अशी विचारणा स्थानिक नागरिकांकडून होतीये.
कोल्हापुरातील गांधी मैदानात साचणारं सांडपाणी वाहून नेण्यासाठी Kolhapur महापालिकेच्या वतीनं साकोली कॉर्नरकडे जाणाऱ्या रस्त्यावर चॅनेलचं काम सुरू करण्यात आलंय. त्यासाठी उभा मारुती चौकापासून ते साकोली कॉर्नरपर्यंतच्या रस्त्यावर सुमारे आठ ते दहा फुटाची खुदाई करण्यात आली आहे. जवळपास दीडशे ते दोनशे मीटर रस्ता खोदून ठेवलाय, पण चॅनेलचं काम गेल्या दीड महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळं खोदलेल्या खड्ड्यात सांडपाणी आणि पावसाचं पाणी साचून राहिलंय. या दूषित पाण्यात आता चक्क आळ्या झाल्या आहेत, तर दुर्गंधी सुटल्यामुळे या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. हे काम सुरू असताना एका दगडी विहिरीच्या पाण्याचा पाट फुटला होता, पण त्याचीही योग्य दुरुस्ती झालेली नाही. त्यामुळे त्या विहिरीतही सांडपाणी मिसळत असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे पाणी तुंबलेल्या खड्ड्याजवळ अनेक लहान मुलं खेळत असतात, तर वाहतुकीला सुद्धा अडथळा निर्माण होतोय. गेले दीड महिने हे काम रेंगाळलं असून महापालिकेचं त्याकडे दुर्लक्ष आहे, असं इथल्या महिलांनी सांगितलं.
दोन महिने झालं खुदाई करून ठेवली आहे आणि मोठा मोठा डबरा आहे, आठ फूट हे खोदलं या. आणि आमची लहान मुलं आहेत आणि लहान मुलं सारखी पा खेळायला जातात तिथं, सहभोवती खेळतात आणि दगडं मारतात, पाणी अंगावर उडतंय त्यांच्या आणि ढास झाल्यात मोठे मोठे. आणि पोरासनी जर काय तर झालं, ताप वगैरे आलं, काय करायचं सांगा? महानगरपालिका हे करायला येणार आहे का इथं?
पाण्याची दुर्गंधी वाढल्या
आ पाण्याची दुर्गंधी एवढी वाढली आहे काय बघायला नको, एवढी वाढली आहे. आणि सगळी नाकाला इथनं जा जाणार येणारी सगळी नाकाला धरून चालतात आणि पाण्याचा एवढा वास, दुर्गंधी सुटली आहे काय बघायला नको, एवढी सुटली आहे दुर्गंधी.
वास यायला लागला.
आम्हाला सुद्धा इथं खाली यायची पंचायती झाली.
त्याला जबाबदार कोण?
सांगा त्याला जबाबदार कोण सांगा बघा.
नागरिकांचं आरोग्य धोक्यात आणणारा आणि अपघाताला निमंत्रण देणारा हा दुर्गंधीयुक्त पाण्याचा खड्डा तातडीनं मुजवावा आणि चॅनेलचं काम पूर्ण करावं, इतकी साधी मागणी नागरिकांची आहे. त्याला महापालिका कधी आणि कसा प्रतिसाद देणार याचा B News पाठपुरावा करेल.